31st सेलिब्रेशनसाठी जर तुम्ही पबमध्ये जात असाल तर हा Special Report नक्की पहा. पुण्यात पबमध्ये पार्टीसाठी येणाऱ्यांना कॉन्डोम आणि ORSची पाकिटं दिलं जात असल्याचं समोर आलंय. नेमकं कारण काय आहे याचं पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
पुण्यात कंडोमचं वाटप, वाद अमाप. कंडोमचं वाटप जनजागृती का पब्लिसिटी? नववर्षाच्या स्वागत पार्टीसाठी पुण्यातल्या एका पबनं चक्क कंडोमचं वाटप केलंय. पुण्याच्या मुळशीमधल्या हाय स्पिरिट कॅफेनं ग्राहकांना गिफ्ट बॅगमध्ये कंडोम, ORSचं पॅकेट दिलं. यावरून आता पुण्यात नवा वाद पेटलाय. महाराष्ट्र युवक काँग्रेसनं याबाबत Pune पोलिसांकडे तक्रार दिली आहे.
याची गरज काहीच नव्हती, परंतु फक्त चीप पब्लिसिटी व मार्केटिंगसाठी या लोकांनी हे प्रकार अवलंबलेला आहे. आमचा विरोध नाईट लाईफला नाही आहे, आमचा विरोध पब कल्चरला नाही आहे, परंतु हे ज्या पद्धतीने शहराला, म्हणजे आपण एकीकडे Pune शहराला शैक्षणिक व सांस्कृतिक शहर म्हणवतो आणि दुसरीकडे जे आहेत या क्लबवाल्यांनी काहीतरी वेगळ्या पद्धतीने मुलांना अट्रॅक्ट करण्यासाठी आपण हे करायचं.
हाय स्पिरिट कॅफेनं आपली बाजू मांडत गिफ्ट बॅग हा सेफ्टी आणि सेलिब्रेशन थीमचा भाग असल्याचं स्पष्टीकरण दिलंय.
पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यासाठी वेगवेगळे जे इन्फ्लुएन्सर्स असतात किंवा वेगवेगळे जे त्यांचे निमंत्रक आहे त्यांना त्यांनी गिफ्ट हॅम्परद्वारे काही वस्तू पाठवलेल्या आहेत. ते आगळं वेगळं असण्याचं कारण म्हणजे की त्या गिफ्ट हॅम्परमध्ये त्या ORS आहे, इलेक्ट्रॉल आहे आणि कॉन्डमचे पॅकेट्स देखील त्यांनी दिलेले आहेत. या सगळ्यामुळे एक वादाला तोंड फुटलेला पाहायला मिळतंय.
कंडोम वाटपावरून चांगलाच वाद पेटल्यानंतर पबच्या मॅनेजमेंटने हे जनजागृतीसाठी केल्याचं स्पष्टीकरण दिलंय.
लोग जब भी ओवर ड्रिंक करते हैं सर, तो their body needs to be hydrated, वो हाइड्रेट होना चाहिए बॉडी. तो the reason was don't drink so much and hydrate yourself also, मतलब हाइड्रेट भी, खुद के बॉडी को हाइड्रेट भी रखो, इसके लिए ORS था. And the condom was reason because there so many इतने सारे बीमारी जो चल रहे हैं आजकल लोगों के, मतलब लोगों को अभी तक अवेयरनेस नहीं है वो. So that protection was for sex, like basically उन लोग का use a condom, don't go in a negative this.
या घटनेमुळे पुण्याच्या पब संस्कृतीवर चर्चा सुरू झाली. अनेक पब रात्री उशिरापर्यंत उघडे राहिल्याने आणि नियमांचं उल्लंघन केल्यानं प्रशासनानं छापेमारी केली. मात्र अशा घटनांमुळे सामाजिक परंपरांवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.
खरं तर आता या सगळ्यावरती असा प्रश्नचिन्ह उद्भवतो की पुणेसारख्या सांस्कृतिक शहरामध्ये हे असे गिफ्ट हॅम्पर वाटणं कितपत योग्य आहे? तर Pune पोलीस आता याच्यावरती काय कारवाई करतात, इकडे काही चुकीचं होतंय की नाही याकडे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
पुण्यात पब संस्कृती आणि जनजागृतीच्या नावाखाली होणाऱ्या या प्रकारांमुळे शहराची प्रतिमा धोक्यात येते का?
अशा घटनांवर प्रशासनाकडून कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे. Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.